सध्या आपण बघतोय की बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंना पकडून पकडून मारतायत, महिलांवर अत्याचार होते, आपले मंदिरं जाळवत आहेत. आपण जेव्हा हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघतोय, आम्ही असं हिंदू राष्ट्र निर्माण करणार आहे का? इथे गल्ली गल्लीमध्ये दादरसारख्या एरियामध्ये 501 फळवाले आहेत. ए बैठ ना, अभी बैठ, अभी पूरा पिक्चर क्लिअर ही होने दो ना. ए इधर देख. असे तुम्ही सांगा, 16, 18, 20, 25 वर्षाचे तरुण कुठून आले अचानक? कोविडच्या काळात जे घुसले ते कुठून आले आपल्याला कळू दे ना. नाम काय? या लाईन मध्ये पुरा तेच बसलेत. पोलिसांना माहितीये, बीएमसीला माहितीये. मला सांगा, एवढे फ्रूटवाले, एवढे हॉकर्स, एवढे मच्छीवाले, आपल्याला दादरमध्ये गरज आहे का? मी आली म्हणून लगेच भरतायत. हे बघा, हे सगळं हा लाईन आहे ना. हे भैया एक मिनिट, किधर से निर्माण करणार आहे का? हिंदू राष्ट्राचं स्वप्न पण बघू नका. त्यांच्याकडून सामान विकत घ्या, त्यांच्याकडचं चायनीज खा, मुसलमानकडून शॉर्मा घ्या, मुसलमानकडून कपडे घ्या, मुसलमानकडून मच्छी घ्या, मग आणि भाषण करा की हिंदू राष्ट्र पाहिजे. सगळे मोदीजीच करतील ना, आणि आम्ही सगळे ह्यांच्याकडून विकत घेऊ.
भारतवासियांना किंवा भारत देशातील जे हिंदू लोक आहेत त्या हिंदूंच्या माध्यमातून किंवा हिंदूंच्या ज्या भावना आहेत त्या भावना केंद्र शासन व राज्य शासन, कोणतेही राज्य असो भारत देशातील, यांनी ते त्वरित लक्षात घ्यावं. कारण बांगलादेशातील जे रोहिंग्या मुस्लिम समाजातील लोक आहेत हे अतिशय जातीवादी आहेत, अतिशय अतिशय धर्मवेडी माणसं आहेत. त्यांना धर्माचं इतकं प्रचंड वेड आहे. मदरसा असेल किंवा अन्य कोणत्याही धार्मिक परिस्थितीतून जाताना समोरच्याचा कत्लेआम झाला पाहिजे अशा प्रवृत्तीचं त्यांचं नेहमी वागणं असतं. भारत देशाच्या सरहद्दीमध्ये रोहिंग्या मुस्लिम समाजाचे लोक कित्येक पटीनं आलेले आहेत, लाखो असतील, हजारो असतील, किती माहिती नाही. माझी एक पोलीस प्रशासनाला विनंती आहे, IG ऑफिसपासून इंटेलिजन्स ब्युरोपर्यंत, की काम करणारा व्यक्ती जर मुस्लिम असेल तर त्याचा आधार कार्ड पाहिल्याशिवाय कुठल्याही व्यक्तीनं महाराष्ट्रातील रोहिंग्या मुस्लिमांना स्थान देऊ नये. भारत देशातील मुस्लिम असेल ठीक आहे, पण आधार कार्ड हे ओरिजिनल आहे का, त्याचं लिंकिंग खरोखर होतं का किंवा होत आहे का, याची खातरजमा केल्याशिवाय त्यांना स्थान देऊ नये किंवा कोणतंही काम देऊ नये अशी माझी विनंती आहे. आणि मुस्लिम समाजातील बांधवांना देखील एक माझी विनंती आहे की ज्या पद्धतीनं हे अखंड जग इस्लाममय झालं पाहिजे अशी त्यांची जी एक चुकीची संकल्पना आहे, ती चुकीची संकल्पना डोक्यातून काढून जग शांततेच्या मार्गानं कशा पद्धतीनं चालेल याकडे त्यांनी लक्ष द्यावं. आणि जिहादी प्रवृत्तीची जी मुस्लिम समाजातील लोक आहेत त्यांनी ही संकल्पना डोक्यातून काढावी, कारण ह्या भारत देशामध्येच नव्हे तर ह्या सनातन धर्माची संकल्पना ही फार प्राचीन काळापासून जगभर होती, आहे आणि राहणार. भले पाकिस्तानकडे किती अणुबॉम्ब आहेत किती केमिकल वेपन्स आहेत याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही, पण ह्या भारत देशाला अब्दुल कलामनी जाता जाता त्यांच्या मरणाच्या अगोदर देखील एक खरा इस्लामिक किंवा खरा मुसलमान आपण अब्दुल कलामांना म्हणू की त्यांनी जाताना क्षेपणास्त्र देऊन गेले, पण त्या क्षेपणास्त्राचं नाव देखील अग्न्यास्त्र, पर्जन्यास्त्र अशा पद्धतीची नावं ठेवण्यात आली. जे प्रभू रामचंद्र त्या काळात चालवत होते तेच पर्जन्यास्त्र अजूनही भारत देशाकडे जिवंत आहे आणि शिल्लक आहे, याची नोंद घ्यावी. जिहादी प्रवृत्ती बाजूला ठेवून कसाब ज्या पद्धतीनं प्रवृत्ती घेऊन आत आला, नीच प्रवृत्ती, हलकट प्रवृत्ती किंवा जिहादी प्रवृत्ती घेऊन आत आला, तसा जर आत आला तर कसाब सारखीच परिस्थिती रोहिंग्या मुस्लिमांची होईल, याची गंभीर दखल घेऊन भारत देशाला चौथी महासत्ता व्हावी याकडंच पोलीस खात्यानं लक्ष द्यावं आणि रोहिंग्या मुसलमानांचा बंदोबस्त जनतेनं हातात घेण्या अगोदर बंदोबस्त पोलीस प्रशासनानं करावा, एवढी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो.